श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि श्री दत्त महाराजांची जयंती. तर सर्वांना दत्त जयंतीच्या आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मागच्या गुरुवारी कस्टमर असल्यामुळं, मेकअपची ऑर्डर असल्यामुळं मला पूजेचा पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ शूट करून अपलोड करणं काही झालं नाही. शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, जर कोणी पाहिला नसेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आजच्या दुसऱ्या गुरुवारच्या पूजेसाठी राखाडी कलरची अशी साडी छान अशी वेअर केली होती. मस्त असं फुलांचा वेणी घातली होती आणि सगळ्यात अगोदर ती उंबरठा पुसून घेतला. त्यानंतर दारात रांगोळी काढून घेतली आणि बाकीची पूजेची मांडणी करायला घेतली आहे. देवासाठी जेवढे काही हार बनवले होते ते आयुषने आणि आयुषच्या पप्पांनी दोघांनीही बनवले होते. इवन देवीची वेणीसुद्धा आयुषने बनवली होती, तर तीच वेणी मी घातली होती आणि आईंनी खूप सुंदर वेणी बनवलेली आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. आणि गेल्या वर्षी मी सुद्धा वेणी बनवण्याचा एक व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलला. घरामध्ये खूप सारे फुलं आहेत, त्याच्यामुळं मग फुलांचा पुरेपूर वापर होतो आमच्या इथे. छान असे देवापासून सगळ्यांना हार वगैरे बनवले जातात. वेण्याही खूप सुंदर घरातल्या घरातच बनवल्या जातात. कलशाला जे वस्त्र घातलेलं आहे ते घरीच बनवलेलं आहे आमच्या जाऊबाईंनी. तर तिला मशीन काम येतं, त्याच्यामुळे तिनं छान असं कलशाला ते बनवलेलं आहे वस्त्र. आणि सगळी पूजा वगैरे मांडून झाल्याच्यानंतर फुलांचाच वापर करून सुंदर अशी डेकोरेशन रांगोळी बनवते आम्ही. मागच्या वेळेस साधीच आपली रांगोळी काढली होती, तर आत्ता म्हटलं फुलं खूप जास्त शिल्लक होती, तर म्हटलं फुलांनीच रांगोळी काढावं, थोडंसं डेकोरेशन काढावं आणि त्यात पणत्या दिवेही लावून ठेवावे, म्हणजे आणखी छान वाटेल ते. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा ही आम्ही लहानपणी असल्यापासून करत आहोत, कारण की मम्मी कामाला जायची आणि त्यानंतर मग आम्ही दोघे असायचो. तर तेव्हापासून आमच्या दोघींना पूजा मांडायची वगैरे दोघींनाही सवय होती. आणि त्याच्यात आम्ही ज्या एरियामध्ये राहत होतो तिथं असं जास्त कोणाला वाचायला वगैरे यायचं नाही, तर मग त्यांच्या घरी जाऊन पोथी वगैरे वाचणं, ह्या खूप साऱ्या आठवणी आमच्या लहानपणापासून आमच्याजवळ आहेत. करदईच्या पानांचं मंडप तयार करणं, देवीला त्याच्यात मखरात बसवणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पहिल्यापासून करत आलेलो आहोत. तेव्हा काही आमच्या घरी इतके सारे फुलं नसायचे, पण आता इकडे ना आमच्या घरीच फुलांचं असल्यामुळे ना खूप सारे फुलं आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फुलं पाहायला भेटतात. फुलं जास्त असल्यामुळं तसे हारही बनवले जातात, वेणीही बनवता येते आणि सुंदर असे डेकोरेशनही करता येतं. पाहू शकता डेकोरेशन किती छान झालेलं आहे. धूपदीप आणि देवीचं हे सगळं रूप इतकं प्रसन्न वाटत होतं पाहून की काय विचारायलाच नको. तर स्वामींनाही खूप सुंदर हार बनवलेला आयुषने. आज दत्त जयंती पण आहे, त्याच्यामुळं दत्त महाराजांच्या फोटोंसाठी सुद्धा सुंदर हार आयुषने केले होते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज गुरुवार आहे आणि श्री महालक्ष्मी देवींचा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. घरात लक्ष्मीची पूजा तेव्हाच मानली जाते खरी, जेव्हा घरची लक्ष्मी सुखात असेल. ॲक्च्युली माझी थोडीशी तब्येत ठीक नव्हती, सर्दी वगैरे झालेलं होतं आणि घरामध्ये बरेचसे कामं वगैरे पेंडिंग होते. तर मग भरपूर सारा सपोर्ट आयुषच्या पप्पांनी केलेला होता आणि त्यातले त्यात माझ्या हातालाही लागून गेलं होतं. तर त्यांनी जाण्याच्या अगोदर ते थोडंसं मला मदत केली, हार वगैरे बनवले, देवपूजाही त्यांनीच केली होती घरची. त्यानंतर श्री महालक्ष्मी देवीची पूजा वगैरे मी मांडून वगैरे घेतली, पोथी वाचली, इकडं उंबरठा लेपन केलं, दारामध्ये सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. फरशा वगैरे तर सकाळीच अगोदर पुसून झाल्या होत्या. त्यानंतर कहाणी वाचायला घेतली. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी ऐकणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना देवी नेहमी प्रसन्न राहते. घरात सुखाचं समाधानाचं वातावरण होतं. पूजा झाल्यानंतर मैत्रिणीकडे गेलेलो, तिथं दत्त जयंतीची पूजा होती.
अनुसयाच्या भक्तीला कैलासपती बोलविला रे बाळ विठ्ठला, कैलासपती बोलविला रे बाळ विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग अनुसयेचा रंग, पांडुरंग झाले दंग रे बाळ विठ्ठला, पांडुरंग झाले दंग रे बाळ विठ्ठला.
आज 350 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आलेला आहे गुरुवार, तर दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. आणि श्री दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त मैत्रिणीने छान अशी पूजा ठेवली होती. तर आम्ही पेढे वगैरे प्रसाद वगैरे घेऊन दत्त महाराजांच्या मैत्रिणीच्या अंगणामध्ये सुंदर असं औदुंबराचं झाड होतं, त्याभोवती तिनं सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि छान अशी पूजाही मांडली होती. दरवर्षी हा दत्त जयंतीचा उत्सव त्या करत असतात, पण आमच्या घरापासून थोडंसं दूर असल्यामुळे आम्ही याला काही यायला जमत नाही. पण ह्या वर्षी आवर्जून आलो होतो तर आम्ही दत्त महाराजांच्या दर्शनासाठी आणि प्रसादासाठी. सोबत कोणी असलं तर यायलाही काही वाटत नाही, दूर जरी असलं तरी. आम्ही सगळेजण मिळून एकत्र आलेलो आणि आयुष 9 मुलांमध्ये पहिल्यांदा जेवायला बसलेला. आम्ही यायला आणि नुकताच कार्यक्रम चालू व्हायला असं झालेलं आणि मग आयुषला पहिल्याच पंक्तीला मुलांसोबत जेवायला बसवलं. आजच्या प्रसादामध्ये मस्त असं सांबर भात आणि जिलेबीचा प्रसाद होता. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की मला महाप्रसाद वगैरे किंवा देवांचा प्रसाद वगैरे खूप जास्त आवडतो. मी या गोष्टीमध्ये अजिबात लाजत नाही. एखाद्या वेळेस लग्न कार्यामध्ये गेलो किंवा कोणाच्या पूजेला गेलो तर मला लाज वाटते, पण देवाच्या प्रसादाला मला अजिबात लाज वाटत नाही आणि मला इतका जास्त आवडतो की काय बोलायलाच नको. छान असा आम्ही तिथंच उपवास सोडला. सरका की साईडला.
कुंकू लगा लगा मी तू भी लाव ना आंटीला.
मला लाव ना. हा, लावते लावते की. टाक कशी वा वा छान छान कपाळालाच लाव. कुंकू. लाव ऊपर लगाव.
पाय पैर छू आंटी के पैर छू, जय कर, हा जय कर हा.
आई गं.
पल्लवी.
त्यानंतर ना घरी आलो. घरी आल्याच्यानंतर आई दादांसाठी स्वयंपाक बनवला, देवाला नैवेद्य दाखवला. तर अशी झाली आमची दत्त जयंती आणि दुसऱ्या गुरुवारची पूजा. कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.